कांदा चिरताना डोळ्यात पाणी येतं, तर डोळ्यात पाणी न आणता कांदा कसा चिरायचा, बरं नुसतं तितकंच नाही तर वेगवेगळ्या पद्धतीने अगदी फाईनली चॉप्ड कांदा कसा करायचा, डाईस कसा करायचा, स्लाईस कसा करायचा, स्लाईसचे वेगवेगळे प्रकार, असं सगळं या व्हिडिओमध्ये सविस्तर आहे. म्हणजे अगदी बॅचलरपासून ते तुम्ही अगदी प्रो जरी असाल तरी हे नक्की तुम्हाला टिप्स युजफुल होतील. पटकन सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण कांदा वेगवेगळ्या पद्धतीने कसा चिरायचा, अगदी सोप्या पद्धतीने कसा चिरायचा, असे वेगवेगळे प्रकार बघणार आहोत. सुरू करूयात, पण त्याआधी पटकन मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा. तर सगळ्यात आधी काय करायचं, सगळ्यात आधी करायचं आपल्याला घ्यायचा आहे कांदा. आता कांदा कसा निवडायचा, कांदा जितका लालबुंद असतो ना तितका तो ताजा असतो किंवा ओलसर असतो, आणि कांदा जितका जुना होत जातो तसतसं त्याचा सालीवरचा रंग आहे तो फिका पडायला लागतो. ओलसर कांदा चिरताना डोळ्यामध्ये खूप पाणी येतं, कारण त्यामध्ये वायूचं म्हणजे सल्फर वायू जो असतो त्याचं प्रमाण खूप असतं, त्यामुळे डोळ्यात पाणी खूप येतं. त्यामुळे शक्यतो जुना झालेला जितका सुका सुका कोरडा कांदा असेल तो निवडायचा. आता कांदा चिरताना सगळ्यात आधी बारीक कांदा कसा चिरायचा ते बघूयात. तर कांदा चिरताना या चार बोटांची ग्रीप त्याला छान आली पाहिजे, आणि दुसरं म्हणजे अंगठ्याने तो असा घट्ट टाईट पकडून ठेवायचा, आणि शार्प नाईफ वापरणं अत्यंत गरजेचं आहे. आणि मग कांद्याचे मध्यभागी दोन तुकडे करून घ्यायचे. आता याचं साल काढून घ्यायचं, जितकं कमीत कमी साल काढता येईल तितकं बघायचं, कारण खूप काढलं तर कांदा वाया जातो. आता माझ्याकडे पण फार असा जुना किंवा कोरडा कांदा नाही आहे, हा बऱ्यापैकी ओलसरच कांदा आहे. जितका कांदा कोरडा कोरडा होत जातो तितकं त्यावर काळी काळी बुरशी पण यायला सुरुवात होते. जर कांद्यावर बुरशी असेल ना तर ती स्वच्छ धुवून घ्यायची पाण्याखाली, त्या काळ्या बुरशी सकट तो कांदा कधीच नाही वापरायचा. आता डोळ्यात पाणी येऊ नये म्हणून काय करायचं, कांदा आहे ना एक 5 मिनिट असा पाण्यामध्ये ठेवायचा. काय होतं बेसिकली, कांदा जेव्हा आपण चिरतो तेव्हा त्यामध्ये काही वायू असतात, ते हवेत रिलीज होतात, ते वायू आपल्या डोळ्यात जातात आणि पाणी येतं. सो ते टाळण्यासाठी एक थोडा वेळ फक्त कांदा आपण असा पाण्यामध्ये ठेवणार आहोत. आणि हे नसेल करायचं तर दुसरी बेस्ट गोष्ट आहे की एक अर्धा ते पाऊण तास कांदा फ्रीजमध्ये ठेवायचा किंवा फ्रीझरमध्ये ठेवायचा, त्यानेही कांदा चिरताना डोळ्याला पाणी येत नाही. पण मला सगळ्यात बेस्ट मेथड हीच वाटते की थोडा वेळ पाण्यात ठेवायचं किंवा पाण्याखाली थोडा वेळ पकडला तरी डोळ्याला पाणी येत नाही. आता कांदा घेऊयात. आता एकदम बारीक कांदा चिरण्यासाठी अगेन चारही बोटाने छान अशी ग्रीप द्यायची आणि याला आहे ना असं स्लाइस जितके पातळ होऊ शकतात तितके पातळ स्लाइस करून घ्यायचे. पण हे करत असताना हा मुळाकडचा पार्ट इंटॅक्ट राहिला पाहिजे, टोकापर्यंत नाही करायचं. हे झालं की हे वर आलेले कांदे खाली परत इंटॅक्ट करायचे आणि परत आहे ना याला असे आडवे स्लिट करून घ्यायचं. यामुळे काय होतं, कांदा एकदम फाईन कट होतो. आणि आता जितकं शक्य असेल तितका हा बारीक चिरून घ्यायचा. ग्रीप अजिबात सोडायची नाही. आणि हा मुळाकडचा भाग मग आडवा करायचा आणि हाही एकदम बारीक चिरून घ्यायचा. आणि हे चिरत असताना काही पोर्शन जर राहिला असेल हाही छान मिन्स करून घ्यायचा. आणि पुन्हा एकदा हा बारीक चिरलेला कांदा याला सुरीच्या साहाय्याने रफली असं कट करायचं. म्हणजे जर कुठे एखादा पीस जाड किंवा मोठा राहिला असेल तर तो छान असा बारीक कट होतो. तर तुम्ही बघू शकाल एकदम एकदम फाईन आपण म्हणतो ना तसा एकदम बारीक हा कांदा चिरला गेला. आणि हे चिरत असताना डोळ्यात पण अजिबात पाणी नाही आलेलं. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. आता आणखी एक मेथड म्हणजे जो मुळाकडचा भाग आहे हा कट नाही केलेला, देठाकडचा भाग आडवा कट केला आणि देठाकडचा भाग जिथे आडवा कट केला तिथे कांदा असा ठेवायचा आडवा आणि मध्यभागी नाही कट करायचा. तर याला ना हे असं फक्त कट्स देत घेत जायचं, जितके शक्य असेल तितके बारीक कट देत जायचं. या मेथडमुळे काय होतं ना, कांद्यातले वायू बाहेर येत नाहीत पटकन आणि त्यामुळे पटकन असं डोळ्याला पाणी येत नाही. आणि सगळ्या बाजूने उभं स्लिट करून झालं की हा कांदा असा आडवा ठेवायचा. ग्रीप पुन्हा द्यायची, कांद्याची ग्रीप कधी सोडायची नाही, ग्रीप सुटली तर सुरी बोटावर यायची शक्यता असते. पुन्हा जितकं शक्य असेल तितकं बारीक बारीक चिरत जायचं. आणि पुन्हा एकदा हे हलकंसं मिन्स करून घ्यायचं. मला पर्सनली ही मेथड खूप आवडते कांदा चिरायची, मध्यभागी कट न करता. अजिबात डोळ्यात पाणी येत नाही या मेथडने. आणि कांदाही बघा एकदम छान असा एकसारखा कट होतो आणि कमी त्रासात चिरून होतो. आता गोल स्लायसेस जर कांद्याचे करायचे असेल, रिंग्स आणि स्लायसेस, तर हा मुळाकडचा भाग आहे हा इंटॅक्ट ठेवायचा, देठाकडचा भाग आहे हाच फक्त कट करून घ्यायचा, साल काढून घ्यायचं. आता हा मुळाकडचा भाग इंटॅक्ट आहे तो इंटॅक्टच ठेवून हा आता स्लाइस करून घ्यायचा. जितक्या थिकनेसचा हवा त्या थिकनेसचा हा स्लाइस करत जायचा.
तर हे झाले गोल स्लायसेस जे तुम्हाला सॅलडमध्ये, डेकोरेशनमध्ये तुम्ही वापरू शकता. आणि मुळाकडचा भाग आपण कट केला नाही आहे, त्याच्यामुळे हे स्लायसेस करायला खूप इझी पडते, तुम्ही बघू शकाल. आणि कांदा अजिबात वाया नाही गेला. आता लास्ट जो राहतो मुळाकडचा भाग, हा आता उलटा करायचा, टर्न करायचा आणि इथून पण हा कट करून घ्यायचा. म्हणजे ही लास्ट जी आपली फोड आहे ही पण अजिबात वाया नाही जात. आता अनियन रिंग आपण ज्याला म्हणतो की जे कांद्याचं बिर्याणीसोबत जे सॅलड असतं त्याच्यासोबत देतात किंवा लाल चटणीसोबत त्या रिंग्स असतात. इवन कांद्याची जी भजी केली जातात अनियन रिंग्स, त्यासाठी पण रिंग्स लागतात. स्लाइस केलेलाच कांदा घ्यायचा, थोडासा जाड स्लाइस करायचे फक्त, आणि त्याच्या अशा या रिंग मोकळ्या करून घ्यायच्या की हा झाला रिंग अनियन. आता या कांद्यावर तुम्ही बघू शकाल काळी बुरशी आहे, फंगस आहे. हे कधीच खायचं नाही, अजिबात याचा वापर ॲज it is करायचा नाही. आतमध्ये जी बुरशी तुम्हाला दिसते ती, आता काय करायचं, ही बुरशी जी दिसते ना ही पूर्ण वॉश करून घ्यायची, स्वच्छ धुवून घ्यायचा हा कांदा. पाण्याखाली स्वच्छ धुवून घेतला, पाण्याखाली हे स्वच्छ धुवून घेतलं तरी चालेल, पण पूर्ण ही काळी काळी बुरशी काढून घ्यायची. आता कांदा स्लाइस करूयात. तर तो स्लाइस हा नॉर्मल स्लाइस आहे, टिपिकल स्लाइस जो आपण वाटण करण्यासाठी किंवा भजी करण्यासाठी वगैरे वापरतो. यालाही ग्रीप द्यायची कांद्याला छान, आणि कितपत पातळ जाड तुमच्या गरजेप्रमाणे या स्लाइसेस कट करून घ्यायच्या आणि मोकळ्या करून घ्यायच्या. हा असा रूटचा पार्ट आहे, हा हलका कट करायचा. शक्यतो स्लायसेस आहेत ना अशा मोकळ्या करायच्या, म्हणजे इवन तुम्ही जर मसाला वाटण्यासाठी परतत असाल तरी त्या छान एकसारख्या परतल्या जातात. चला आता हे झाले उभे स्लाइस. आता एक प्रकारे ना आडवे स्लाइस पण केले जातात. सो यामध्ये काय केलं जातं, कांदा असा आडवा पकडला जातो, मुळाकडचा भाग वर, हा भाग खाली देठाकडचा, आणि याचे हे असे आडवे काप केले जातात. मला पर्सनली कांदा भजीमध्ये उभ्या कापपेक्षा ना हे आडव्या कापची भजी छान होते, म्हणजे हे काप लांब लांब मिळतात आणि स्पेसिफिकली खेकडा भजी करायची असेल ना तर हे छान लांब लांब तुम्हाला हे असे स्लायसेस मिळतात. आणि हे पुन्हा सुटे करून घ्यायचं. हे बघा किती छान छान लांब लांब स्लायसेस मिळतात.
आता पुढचा प्रकार म्हणजे कांदा डाईस कसा करायचा, मोठे मोठे डाईस. सो बेसिकली काय होतं, कढई पनीर किंवा टिक्का वगैरे आपण खातो ना, त्यामध्ये कांद्याचे मोठे मोठे डाईस असतात. तर काय करायचं, हा फार मोठा कांदा नाही आहे, सो हा 3 पोर्शनमध्ये मी डिवाइड करते आणि मध्यभागी, that's it, एवढंच करायचं. म्हणजे याच्या छान अशा मोठ्या पाकळ्या होतात. आता हवं तर सिंगल पाकळी ठेवू शकता, पण मला पर्सनली डबल पाकळ्या जास्त आवडतात टिक्काला वगैरे किंवा कढाई पनीर, कढाई सब्जी, जिथे असं आपण डाईस अनियन वापरतो तिथे. अजून मोठे हवे असेल तर मग एका कांद्याचे 2च कट करू शकता, पण माझ्यासाठी ही साईज अगदी परफेक्ट आहे. चला तर मग इथे अगदी वेगवेगळ्या पद्धतीने कांदा कसा चिरायचा ते आपण बघितलं. सगळ्यात आधी बारीक कांदा कसा चिरायचा, तेही डोळ्यात पाणी न आणता कांदा कसा निवडायचा, त्याला बुरशी आली तर काय करायचं, स्लाइस कसं करायचं, जाड स्लाइस कसं करायचं, उभे काप, आडवे काप, डाईस कसा करायचा, सगळ्या वेगवेगळ्या मेथड बघितल्यात. यापेक्षाही आणखी बरेच व्हेरिएशन्स आहे. क्युलिनरी स्कूलमध्ये तुम्ही गेलात तर यापेक्षाही अनेक प्रकाराने कांदा चिरला जातो, कट केला जातो. तुम्ही कसा कांदा कट करतात, कांदा चिरताना डोळ्यात पाणी येऊ नये म्हणून काय काय करता, कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत, इनफॅक्ट काही टिप्ससोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.